दिल्लीमध्ये मराठा समाजाचं राज्यव्यापी अधिवेशन पार पडणार आहे. यासाठी राज्यभरातून मराठा समाज एकत्र येणार आहे. मराठा समाजानं आरक्षणासाठी एकवटावं असं आवाहन जरांगे पाटलांनी मराठा समर्थकांना केलं आहे.
पाटील आता थेट दिल्लीत धडकणार आहेत. मराठ्यांचं अधिवेशन जे आहे दिल्लीत घेण्याचा निर्णय जे आहे मनोज जरांगे पाटलांनी घेतलेला आहे. आपल्यासोबत मनोज जरांगे पाटील आहेत.
दिल्लीत आपल्या राजांनी ध्वज फडकवला आहे, राज्य काबीज केलंय, हे आपण मराठ्यांनी बघितलं पाहिजे. आपला राजा जर इतका अन्यायाच्या विरुद्ध झुजलेत तर आपण का ती जागा बघू नये? आपण गेलं पाहिजे. राज्यातला मराठा एकत्र आला, आता देशातला मराठा एकत्र येतो. आणि आम्ही तिथं काय मागणीसाठी नाही किंवा अडवण्यासाठी नाही, असं काही काम करण्यासाठी. मी कधी खोटं बोलून कुठं जात नाही. मी सरळ सांगितलं असतं, मुंबईत कसं सांगितलं होतं घुसणार, तसं म्हणलोय का? कारण आम्ही काय म्हणते त्याला, पाठीत खंजीर नाही खुशी, जे असेल ते समोरासमोर देशातले.